नमस्कार, मी doctor Amarnath Kate, Kate multi homeopathy Nevasa. मणक्याचे त्रास आणि सांध्याचे त्रास या संदर्भात होमिओपॅथिक शास्त्रानुसार जे काही आम्ही उपचार करतो त्यानुसार रुग्णांना जे समाधानकारक फरक पडतात त्याचे सोशल मीडियाच्या मार्फत आम्ही नेहमीच आपणापर्यंत व्हिडिओज पोहोचवत असतो, जेणेकरून आपण याचा इतरांना फायदा करून द्याल आणि त्यांचे जे वेगवेगळे ऑपरेशन आहेत, जसं की खुब्याचा बॉल खराब होणं, ज्याला avn सारखा आजार असा म्हटलं जातो, रक्तपुरवठा कमी होऊन तिथे खराबी वाढते. अशीच प्रतिक्रिया आपण आज घेणार आहोत राशीद बशीर शेख, जे की कोपरगाव इथून आलेले आहेत. त्यांचा उपचार आपल्याकडे चालू आहेत आणि त्यांना काय फरक जाणवतो आपण त्यांच्याशी चर्चा करूया. बशीर साहेब, काय सांगाल?
हॅलो, पूर्वी पाच महिन्यापूर्वी माझा दुखत होतं.
हां हां हां
दुखताना माझा लेफ्टचा पाय दुखायचा, खूप त्रास होता.
हां
तो त्रास असल्यामुळं मी तुमच्याकडे आलो.
हं,
आल्यानंतर तुम्ही मला ट्रीटमेंट वगैरे दिलं, तुम्ही दाखवलं का हा चार ते पाच महिन्यात ओके होऊन जाईल.
हं, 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 बरोबर.
तर मी तुमच्याकडे आल्यानंतर औषध वगैरे दिलं, मला आठ ते पंधरा दिवसात पन्नास ते पंच्याहत्तर टक्के ओके वाटते. तर तिथून पुढं माझा तुमच्याकडे इलाज चालू आहे.
हं, बरोबर.
मला कुठला काही त्रास वगैरे नाही आहे.
हं,
जो त्रास होता तो काही जाणवत नाही.
बरोबर. आता यासाठी तुम्ही काही अ, कुणाला अगोदर दाखवलं होतं का?
तो मी या अगोदर डॉक्टरला दाखवलं होतं कोपरगावला. तर दाखवल्यानंतर त्यांनी दाखवलं होतं का ऑपरेशन केल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही, तो ऑपरेशन केल्यानंतर तुम्हाला ओके होईल.
हं. पर्याय नाही, बरोबर.
तसं मी ऑपरेशन वगैरे काही केलं नाही.
हं, हं. हं.
तुमचा ॲड्रेस भेटल्यानंतर तुमच्याकडे आलो. आल्यानंतर तुम्ही उपचार माझे हे चालू केले.
बरं. चालण्यात बसण्यात काही अडचण येत होते का?
मला चालण्यात वगैरे बसण्यामध्ये कुठला पहिल्यापेक्षा त्रास काही नाही.
बरं.
आता कमीत कमी पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के मला ओके, असं काही जाणवत नाही, काही नाही.
बरोबर. बरोबर, बरोबर.
ज्या टायमाला पूर्वी जाणवत होतं, आजच्या क्षणीला कुठलं जाणवत नाही मला.
हं. अच्छा, अच्छा, अच्छा.
हे ओके, चांगल्यापैकी मला सुधारणूक झालेली आहे.
चांगल्यापैकी सुधारणा वाटते. बरोबर.
कुठला मला त्रास वगैरे नाही.
तुम्हाला ह्या कमी झालेल्या त्रासावरून असं वाटतंय का ऑपरेशन टळेल?
कमी झाल्यावर ते तर आपल्याला लगेच समजत आहे का ऑपरेशन आपलं होऊ शकत नाही. आता आपण पंच्याहत्तर नव्वद टक्के ओके झालं तर ऑपरेशनचं कुठं संभव येत नाही ना.
बरोबर.
आता
बरोबर आहे, बरोबर. मग काय सुचवताल तुम्ही ज्यांना ऑपरेशनचा निर्णय काही पेशंट घेतात घाईमध्ये?
कुठल्या कुठल्या पेशंटला असा त्रास असला तर काटे हॉस्पिटल संघ हे संपर्क करून त्यांनी हे उपचार करावे का ऑपरेशनपासून ते टाळावे, का कुठलं शरीराला दुखापत ना होणार, ऑपरेशनची ना करताना हे ओके होईल.
हं. बरोबर. बरोबर. हं. म्हणजे बॉल बदलायची वेळ पडत नाही.
बॉल वगैरे बदली करू शकत नाही बुवा, त्याच्यावर उपचार व्यवस्थित होऊ शकतो.
बरोबर, ठीक आहे. धन्यवाद साहेब. नक्कीच मित्रांनो, अशा पद्धतीने रुग्ण प्रतिक्रिया आपण नेहमीच ऐकता आणि असंख्य रुग्ण ही प्रतिक्रिया आम्ही तुमच्यापर्यंत एवढ्यासाठीच पोहोचवतो की असं जे कोणाला त्रास असेल त्यांना जर आपण सुचवलं तर नक्कीच ते ऑपरेशन टाळू शकतील. माझा पत्ता आहे काटे मल्टी होमिओपॅथी, ज्ञानेश्वर महाविद्यालय परिसर, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर, नेवासा फाटा रोड, नव्वद शहाण्णव एकतीस बहात्तर नव्वद या नंबरवरती आपण आपले रिपोर्ट्स व्हॉट्सअप करू शकता. याच नंबरवरती संध्याकाळी सहा ते आठ मला कॉल करून फ्री कन्सल्टेशन घेऊ शकता आणि सकाळी नऊ ते दोन या वेळेत ऑन अपॉइंटमेंट मला भेटू शकता. धन्यवाद.